त्या महामानवाने आपल्याला या ठिकाणी बसण्याचा अधिकार दिला, त्यांना सर्वांच्या वतीने त्रिवार पंचम प्रणाम. आणि या ठिकाणी आज ॲडव्होकेट भास्कर मगरे साहेब आणि प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने बोलवण्यात आलेले आहेत. आणि आपले ॲडव्होकेट मगरे साहेब आपल्या सर्वांचेच नेते या ठिकाणी त्यांच्या बोलवण्याहून आणि खोतकर साहेबाच्या वतीने साहेबांना सांगितलं की या ठिकाणी मेळावा घ्यावा.
उद्घाटक म्हणून या ठिकाणी या राज्याचे राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री आणि विद्यमान अंदाज समितीचे अध्यक्ष परंतु सुरू असल्यामुळे भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातून आलेले आमचे सर्व भूमिहीन कास्तकार
या ठिकाणी भोकरदनमध्ये आल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच माननीय माजी मंत्री आपले नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं मागासवर्गीय दलित दीन दुबळ्यांचं नेतृत्व करणारे ॲडव्होकेट भास्कररावजी मगरे साहेब या ठिकाणी आले. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. मित्रांनो, आज या ठिकाणी भोकरदन जाफराबाद दीन दुबळ्या दलित आदिवासी सर्व घटकांचा या ठिकाणी त्यांच्या विविध अडचणी संदर्भात माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचं दलित समाजाचं जाणतं नेतृत्व, दीन दुबळ्यांचं नेतृत्व करणारे माननीय ॲडव्होकेट मगरे साहेब यांच्या आदेशाने, यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी या मेळाव्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, सर्वप्रथम मगरे साहेबांना मी धन्यवाद देईन, कारण आम्हाला तिथून सूचना आल्या, मगरे साहेब पूर्ण जिल्ह्याचं जे नेतृत्व करतात, गोरगरिबाच्या ज्या अडीअडचणी सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करतात, त्याच पद्धतीने मी भोकरदन तालुका शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून माझ्यावरही माननीय खोतकर साहेब आणि मगरे साहेब यांनी काही जबाबदारी टाकलेली आहे. मित्रांनो, न्यायालयीन कामं, शासकीय कामं हे सर्व तुमचे प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय वकील साहेब त्यांच्या माध्यमातून करतच असतात. परंतु वेळोवेळी तुम्हाला तालुक्यात या ठिकाणी काही अडीअडचण आली, छोटं मोठं काम नडलं, कुठलंही काही एखादा अधिकारी ऐकत नसल, छोटं मोठं काही असो, ते आमच्या लेवलला काम आहे, दुःख असो सुख असो, कोणाला रक्त लागो, कोणाचा अपघात हो, ऐंशी टक्के समाजकारण च्या माध्यमातून वकील साहेबाच्या आदेशाने, माननीय खोतकर साहेबाच्या आदेशाने या ठिकाणी तुमची सर्वांची मदत करण्यासाठी, सेवा करण्यासाठी आम्ही सदैव या ठिकाणी तत्पर या ठिकाणी हजर आहे. तुम्हाला कधी अडी अडचण आली तर वकील साहेबाला फोन करायचं काम नाही, वकील साहेबांनी आम्हाला सूचनाच केलेल्या आहेत. या ठिकाणी छोटंसं आपलं नव्या तहसील समोर दोन दिवसात आपलं ऑफिस होणार आहे. तुमचं जेही काम असेल छोटं आमच्या लेवलचं आणि मोठे जे काम आहेत, आदरणीय वकील साहेबांनी जिल्ह्यामध्ये इतिहास घडवला महाराष्ट्रामध्ये खोतकर साहेबांच्या माध्यमातून चार पाच गावाच्या भूमिहीन लोकांना, गायरानधारकांना <coughs> सातबारे मिळवून द्यायचं काम आदरणीय खोतकर साहेब यांच्या माध्यमातून वकील साहेबांनी केलेलं आहे.
आज मेळावा घेतलेला, काय मागणी आहे?
आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी भोकरदन जाफराबाद तालुकास्तरीय मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी उद्घाटक म्हणून माननीय आमदार राजन भाऊ खोतकर साहेब येणार होते, परंतु काही पावसाळी अधिवेशन असल्यामुळं येऊ शकले नाहीत. या ठिकाणी आज जो मेळावा झाला, मेळाव्याच्या माध्यमातून आमच्या जे गेल्या अनेक वर्षापासूनचं जन आंदोलन आहे आणि त्यामधून जे रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे, तर त्यामध्ये प्रमुख मागण्या आमच्या पाच आहेत. त्याच्यामध्ये पहिली मागणी जी आहे ती मागणी आहे की जे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अधिनियमानुसार एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित, आदिवासी, भूमिहीन, कास्तकारांचं जे शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण नियमानुकूलित करून त्यांना सातबारा दिला पाहिजे, हे शासनाचे आदेश आहे. तर या संदर्भात आमचं आंदोलन चालू आहे. दुसरी मागणी जी आहे आमची की त्यामध्ये जे शासनाने दलित आदिवासी लाभार्थ्यांना जी जमीन प्रदान केलेली आहे त्यामध्ये तुमची सिलिंग ॲक्टमधील जमीन असेल, इनामी जमीन असेल किंवा तुमची जे जमीन असेल, या जमिनी दोन हजार पंधरा सोळाच्या संगणकीय सातबाराला संगणकीय सातबाराला पोट खराबीमध्ये दाखवत आहेत आणि पोट खराबीमध्ये दाखवत असल्यामुळे त्या लाभार्थ्याला आज रोजी त्याला बँकेचं कर्ज मिळत नाही, कारण त्याच्या नावासमोर क्षेत्रच नाही किंवा त्याला शासनाची जी इतर काही मदत आहे ती मदतही मिळत नाही. आणि म्हणून आमची ती मागणी आहे की हे जे त्याच्या नावापुढे क्षेत्र होतं ते पूर्ववत करण्यात यावं. तिसरी मागणी जी आहे आमची की जी कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबल सबलीकरण व स्वाभिमान योजना आहे की ही खऱ्या अर्थाने म्हणजे दोन हजार चारची योजना आहे, पण त्याच्यामध्ये मॉडिफाय करून सरकारने दोन हजार अठराला चार एकर जमीन, दोन एकर असेल पानभरी असेल तर दोन एकर आणि कोरडवाहू असेल तर चार एकर अशी जमीन द्यायची. परंतु महाराष्ट्रामध्ये मला असं उदाहरण दिसत नाही की या ठिकाणी जमीन वाटप झाली म्हणून. आणि म्हणून माझी ही मागणी आहे की हे दलित दलितांना या योजनेमार्फत जे काही मृगजळ दाखवले जात आहे की ती योजना प्रभावीपणे राबविण्यात यावी, ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. चौथी मागणी आमची जी आहे की शासन निर्णय आहे की दोन हजार बावीसचा सर्वांसाठी घरे, तर सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी झालीच नाही. आम्ही तेव्हापासून सातत्याने आमची मागणी की दोन हजार बावीस सर्वांसाठी घरे ही योजना लागू करा म्हणून, परंतु लागू होत नसताना पुन्हा सरकारने त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस ही योजना सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये तरतूद केलेली सरकारने किंवा जो लाभार्थी मागेल त्याला घर द्या, कोणाला छताशिवाय ठेवू नका. आणि त्याच्यामध्ये मागेल त्याला घर देत असताना जर लाभार्थी गायरान जमिनीमध्ये राहत असेल तर त्याला त्या ठिकाणी आठाचा नमुना द्या आणि त्याला त्या ठिकाणी घरकुल द्या. कोणी जर गावठाणमध्ये राहत असेल तर त्याला आठाचा नमुना द्या आणि त्याला त्या ठिकाणी घरकुल मंजूर करून बांधून द्या. मग अशा पद्धतीची सरकारची जर सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीसची योजना असेल आणि तिची अंमलबजावणीच होत नसेल, आजही आपण गाव स्तरावर गेलो तर ग्रामसेवक आठाचा नमुना मागितल्याशिवाय त्याला घरकुल देत नाही. चुकीने जरी त्याचं म्हणजे गायरांमध्ये आहे किंवा गावठाणमध्ये आहे म्हणून त्याला घरकुल मंजूर झालं तर पुढचा चेक <laughs> हा ग्रामसेवक त्याचा रोखून धरतो. आणि म्हणून हा एक प्रकारचा अन्याय आहे. एका बाजूला तुम्ही म्हणता सर्वांसाठी घरे आणि दुसऱ्या बाजूला जर घरापासून वंचित असणारा जो समाज आहे तो आजही उघड्यावर आहे. आम्ही बघतो की जो सधन आहे, पुणे मुंबईच्या लोकांना तुम्ही घरे देता, पुणे मुंबईचे लोक या ठिकाणी पैसे देतात त्यांना आणि इथं दोन दोन मजली घरं बांधतात त्या घरकुलाच्या नावाखाली. आणि शेजारच्या घरामध्ये, शेडच्या घरामध्ये आम्ही जेव्हा शिवसंपर्क सामा अभियानामध्ये माध्यमातून आम्ही गेलो तर आम्हाला त्या ठिकाणी शेडच्या घरामध्ये चहा घ्यावा लागला, बाजूचं घर पाहिलं तर दोन दोन मजली, तर म्हणजे पुणे मुंबईला राहतात. म्हणून हे सगळं प्रशासनाचं धोरण चुकतंय आणि म्हणून या संदर्भात आम्ही अनेक आंदोलने केलेत. आजचा मेळावा आमचा त्या संदर्भात आहे. अजून दोन तीन तीन वाक्य बोलतो फक्त की हा न्यायपृष्ठ प्र जे भूमिहीनांचं आंदोलन करत असताना शास प्रशासनाने काही गावांना नोटिसा दिल्या, त्याच्यात जैनपूर कोठारा आहे, वाकडी आहे, तर त्यांचं आम्ही प्रकरण त्यांच्या नोटीसला उत्तर दिलं आणि तुमची नोटीस कशी बेकायदेशीर आहे म्हणून आम्ही न्यायालयात गेलो आणि न्यायालयात गेल्यानंतर न्यायपृष्ठ प्रकरणामध्ये आज जैनपूर कोठारा येथे जो पोलिसांमार्फत जो अत्याचार झा प्रशासनाने केला तो सगळ्या जालना जिल्ह्याने बघितलेला आहे आणि म्हणून त्या संदर्भात आम्ही भूमिका घेणारच. वाकडीचा तोच प्रकार आहे, त्या ठिकाणी तोच प्रकार घडलेला आहे, म्हणून त्या संदर्भात आमची भूमिका आम्ही घेणारच. आणि जो राजूर आहे, राजूर राजूर गावामध्ये राजूर गावामध्ये जे दलित आदिवासींचं जे गायरान आहे त्या गायरानामध्ये त्या गावचा ग्रामसेवक जाणून बुजून त्या दलितांच्या शेतामध्ये कचरा टाकण्याचं काम करू लागला आणि त्यांच्यावर एक प्रकारचा अत्याचार करू लागला. तो ग्रामसेवक मला कळालं की तो ग्रामसेवक त्या गावचा आहे आणि राजूर हे फार मोठं गाव आहे, तिथं त्या ठिकाणी ग्राम विकास अधिकाऱ्याचं पद आहे ते, परंतु हा ग्रामसेवक त्या गावचा असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आहे. त्याची बदली झाली तर तो कोणाला काही समजत नाही, आदेशाला मानित नाही आणि म्हणून त्याच्या मनमानीची आणि तो गा त्या ठिकाणी कसा राहतोय आणि दलितावर कसा अत्याचार करतोय याविषयी मी शिव मॅडमला भेटून त्याची चौकशी लावणार आहे.